सिरियस होई जायले हो. आणि डॉक्टर्सने आपल्या माहिती नाही.
काय राव तुम्ही पेपर वाचता नाही, काही नाही काही नाही. तुम्ही पेपर वाचत जाओ, पेपर वाचत जा तुम्ही.
हा कस काय?
तो नगरी पुणे आपला हा पुणे नगरी.
पुण्यनगरी
अहो आपल्या या चाळीसगाव तालुक्यात नवीन नवीन दवाखाना ओपन होणार, नवीन दवाखाना ओपन होणार.
नवीन दवाखाना. हा
त्या आजू कोणताही पेशंट आजो कोणताही आजार असू द्या तुम्ही, त्या आजू पेशंट घरपर्यंत भेटतच नाही.
हा पे का हो
सुधरीनी येस म्हणतो सुधरीनी.
ओ तू दूरतीन बोलो, दूरतून बोल ना हो.
तुम्ही म्हातारे
शिवाभाऊ
वहिनी तुम्हाला बाळ आहेत का? तेच सांगितलं
बापरे कसा कोकला मग मोठे घालला ना काका हो?
बालताल बाकी तुम्हाला म्हणून शनिवार रविवार असला की
तू बोलता पुण्यात्री मला माहिती आहे.
नाही. वहिनी विचारा ना, तुम्ही तब्येत चांगली ना वहिनी आधी?
चांगली ना.
हा नाही तुम्ही मागे बोलला होता म्हणे असं म्हणे भाऊजी म्हणे म्हणे तब्येत बरोबर राहत नाही, हो झोप लागत नाही, अंग काढा मारेस म्हणे.
हा तुमले बरंच माहिती राहतो अंग काटा मारी असं.
नाही वहिनी सांगित ना.
हा पण ते डॉक्टर्सने माहिती तुमले बरीचशी आहे.
अहो तुम्ही चिंता करू नका हो, मी मोठा दवाखाना तुम्ही आता डो डॉक्टर आहेत ना आपला, अरे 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 मी बी घाबरी गो, आपला दोन डॉक्टर हो, त्याचा आडनाव डोडे डॉक्टर आहे.
ढोर हा ढोर डॉक्टर, डोडरे डॉक्टर. देखा देखा तो मला साला गौरव.
पेशंट कोणी आहे पण
अरे बापरे देखा देखा हो देखा तब्येत जास्त सिरियस होई की त्याने.
I patient आहे का?
शिवाभाऊ आठ दिन पाहिजे पोटमान पोटमा हागी राहिला तो, पोटमान पोटमा हागी राहिला.
हा हा म्हणजे बाहेर तब्येत नाही बुवा.
हा हा तब्येत देखा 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 अरे बापरे अरे बापरे.
तुम्ही चिंता करा. अरे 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 हा
हा आधी अशी सवय पडली त्याने.
तुम्ही अजिबात चिंता करा नाही.
हा
मी आधी डॉक्टरले आवाजच फोन लावतो.
पण एवढा मोठा डॉक्टर आपले कस काय बोली नो?
अहो डॉक्टर मला क्लास मध्ये हो,
बापरे क्लासमेन आहे,
क्लास मध्ये आपले एवढी क्रिकेट आहे, क्रिकेट नाही क्रिकेट क्रिकेट.
क्रिकेट आहे तुम्ही. लावा बरं फोन.
मी फोन लावला ते हॅलो हॅलो अहो डॉक्टर
हा नमस्कार डॉक्टर साहेब,
हो नमस्कार.
माझा साला आहे.
हा याला कोणाचा आहे?
अ,
हा
साला साला
साला हा हा
बदलला वाटता तो. हा, नवीन आलाय का?
माझा साला आहे.
हा, गावरान याला नवीन आलाय.
ए, माझा साला
हा तुमचा शिला
शिला नाही, साला साला.
साला
ते वयमान त्यांनी कमी ऐकू येत तुमच्या मागे तीन मशीन बसायची
हा
मस्त
मागे
कानमा मशीन बसा
कान मा सांगा हो.
हा
हा तुमचा शिला आहे.
साला आहे.
हा साला हा मेलाय.
हा एका मरेल ना जीव उपचार करतोस काय माहिती. अहो पेशंट आहे पेशंट.
अर
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही ना डोर सारणार आहे ना.
आओ नमस्कार.
हो नमस्कार.
शिवा भाऊ अहो जीवन काय जेल माहिती सुटी येईल हो.
नाही हो आई दोन तीन दिवस वल्ली दुवारी पर्यंत सुरू होईल
तुम्ही डॉक्टर आहे?
हा हा
तुम्ही डॉक्टर आहे ना? मग थोडीशी उठून उभे राहा ना.
थोडीशी उठून उभी राहा ना तुम्ही.
आता आपलं तेवढंच आहे.
हो. काय?
हाईट नाही, आपली हाईट तेवढीच आहे. नाही, हाईट तेवढीच आहे बघ हाईट.
काशी मालिक खावाची बरं का.
डॉक्टर पाहाव लवकर.
हा, माझ्या भावाला पहा ना.
तुम्ही धावा ना,
हा हाय हाय हो म्हणा बापरे, हो का मापली राहिला हो दादा.
अहो, इकडे पहा.
तुम्ही धावा ना.
हा पेशंट इकडे आहे.
पेशंट इकडे आहे,
हा
तुम्ही
माणसं पाहत नाही, लेडीज पाहतो.
आणि
बाईला घेऊन जाऊ का तपासायला?
हाय. अहो, इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना, मी आहे ना, तुम्ही धावा ना.
तू तर तेच राय व तू आधी नको येऊ ना. डॉक्टर साहेब लवकर पहा आणि कोणती सिस्टर आहे त्यांना आवाज द्या.
आपण सिस्टरला बोलाव का?
हा
इकडे या साईडला
हा, अरे बापरे, आ, माऊली पेशंट इकडे आहे.
तुम्ही पेशंट नाही?
नाही.
बाई ऐका तर उंदरं चापले.
हा
आमच्या दवाखान्यातून एक बी पेशंट वापस जात नाही.
वाप हा वापरतात.
अहो ट्रीटमेंट होती, ट्रीटमेंट केल्याशिवाय वापस जात नाही.
ओ बापरे. हा हे बघा लवकर पहा, हा माझा साला आहे.
हा मेलाय.
जिवंत आहे, जिवंत.
पेशंट आहे पेशंट.
अहो चेक करते, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सांगितलं ना एक बी पेशंट वापस जात नाही.
हा
अहो आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात.
हा
मागे मागे एक पेशंट आलं होतं, ऍक्सिडेंट झालं होतं.
हा ऍक्सिडेंट,
हा ऍक्सिडेंट झालं, ते पेशंट आमच्याकडे आलं, पाय मुरगेलेला होता.
पाय मुरगळलेला.
हा ते पेशंट आमच्याकडे आलं, जोर जोरान बोमा मारायला लागलं, पाय मुरगळलेला पाय मुरगळलेला.
हा
आम्ही दवाखान्यात घेतलं, अजून बोमा मारा बोमा मारायला लागलं.
हा
मग मी कमी पावडरला सांगितलं.
कंपाऊंडर
हा कंपाऊंडरला सांगितलं, म्हटलं कमी पावडर आहो, हा कंपाऊंडर आहो, त्याला मध्ये घ्या.
कंपाऊंडर
त्यांनी घेतलं, डायरेक्ट ऑपरेशन थिएटर मध्ये घेऊन गेली.
मुरगळेल पाय ऑपरेशन थिएटर मा.
अहो बोमा मारत होत, ऑपरेशन थिएटर मध्ये घेतलं, अजून बोमा मारायला लागलं.
हा हा हा
विचार केला, डायरेक्ट पाय कापून टाकला.
काय रे, काय रे?
मुरगळेल पाय.
अहो बोमा मारत होत.
अहो कापला गेला, मिटला खोकला.
हाव रे काका, तुलेच लय जाव रे काका.
बाई अवकाता चढ चढ गिरा लागला.
पहा लवकर पहा.
अहो आता नो टेन्शन आहे, भेटत ते पेशंट भेटत आम्हाला.
अहो, तुम्ही इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना.
अरे तू तसाच राह रे काका. पहा लवकर पहा.
अहो लगेच चेक करते, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. अहो लगेच जाते, लगेच चेक करते. अहो टेन्शन घेऊ नका. हा, हे सुद्धा आमच्याकडे येतात.
हा पहा पहा लवकर.
हे मागे फुगल फुगेल काय आहे?
हा प्रॉब्लेम सापडला सापडला,
हा
हा
गळ्यामध्ये सुजन आहे.
हा पहा पहा.
अजून पाहते. हा पडदा.
काय आहे? का हो काय होत?
अहो गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली गड्डा पडलेलं आहे.
हा
हा टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. ते गड्डा आपण भरून देऊ, त्याला बोडा देऊ.
हा
हा
बोडा कपाशीचा बोडा.
कपाशीचा बोळा दे, त्याला लंब घालून दे.
अहो गड्डा आहे.
पहा पहा लवकर पहा.
पहा ना, पहा ना, पहा ना.
अरे तुम्ही आता या हो डॉक्टर साहेब.
पाहिलं पण आमची डिग्री एवढी नाही ना, डिग्री कमी असल्यामुळे ना तेवढाच प्रॉब्लेम समजला.
हा हा
आमची आमची डुगरी कमी आहे.
डिग्री
डिग्री कमी आहे.
हा
आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे ना,
बापरे.
आ- आमच्यावरची एक.
अहो मोठा दवाखाना आहे हो, नाव आहे हो.
अजून एक वरिष्ठ सिस्टर आहे, त्यांची डिग्री, त्यांची डुमरी मोठी आहे.
हा डुमरी
आपलं डिग्री मोठी आहे.
डिग्री डिग्री
ते एल एल बोम झालेले, L L Bom.
हा M B B S.
हा तेच लटक लटक के मॅट्रिक पास.
आवाज द्या आवाज द्या.
हा सिस्टर,
सावकाश लागेल.
आता डिलिव्हरी झालंय ते, त्याच्यामुळे वल्ल वल्ल आहे.
हा
अहो टेन्शन घेऊ नका, टेन्शन
ललायचं नाही, ललायचं नाही.
नाका नाही.
आता आता डिलिव्हरी, नाडी पण कापली नाही त्याची.
हा हा हो.
नाडी
अरे ती नाडी नाही आहे. अरे ती नाडी
मागे पिठे अटकली का? मागे पिठे फोतरा अटकले.
सिस्टर
त्याच्या अवकळ्या करू नका.
हो वरती.
ते आता आता डिलिव्हरी झाले.
हो.
गाडी राहिली नाना आता.
हा, तुमचा याला आहे,
माझा साला आहे. हा साला साला हा तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
साला आहे. हा, काय झालं त्याला? हा, एक मिनिट डॉक्टर, तुम्ही चेक केलं का त्याला?
नाही, आज तुमची वारी.
हा? असं आहे
हा, मी चेक केला, सापडला प्रॉब्लेम.
हा, काय प्रॉब्लेम सापडला?
गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गट्ट पडलेलं आहे.
सुजन आहे.
अ माऊली, ते काय गड्डा नाक पराय घेतो ते गड्ड प्रत्येकला असतो.
अहो एक काम करते ना, मी औषधी टाकून देते ना.
हा, काय नका, तुमच्या ऐकू येते, तुमच्या पैशीच राहू द्या. डॉक्टर
आठ नाही औषधी.
अ, अ. अरे ते नाक आहे ना, नाक तिकडे लय राहील.
अहो डॉक्टर, तुम्ही का आम्ही आहे?
तुम्ही
हा, ट्रीटमेंट तुम्हाला करायची का आम्हाला करायची आहे?
तुम्हालाच तुम्हालाच तुम्हाला
आम्हाला समजतं का तुम्हाला समजतं?
मोठा प्रॉब्लेम आहे.
मोठा प्रॉब्लेम काय होतं?
हा, पुढे असं धक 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 होते.
पुढे धकधक होतो आणि मागे
हा, मागे असं मट्ट मग मट्ट मग मट्ट मग.
बाई मग नाही होत का?
नाही, त्याची हवा गेली, त्याला हवा भरावा लागेल. एक काम करा, मी त्याला इंजेक्शन देते. हा हा, इंजेक्शन आणा. इंजेक्शन पहिल्यापेक्षा जास्ती लांब झालंय. ड्रॉप आणा बरं. चांगल्याच जागी ड्रॉप ठेवलेला आहे. नर्स, एवढं जाळं कसं पसरलं?
सिस्टर, आपल्या दवाखान्यात चार पाच दिवस झाले पेशंट आलं नाही ना, म्हणून ते झाड पसरलं.
हा
एक काम करा, तुम्ही एक काम करा,
हो, हा,
तुमच्या तोंडाने ना मागे ओढून घ्या.
काय नाही, तुम्ही राहू द्या, तुम्ही राहू द्या, तुम्ही वा बाजूला. आता हे इंजेक्शन आहे, हे असं
आणि व्यवस्थित बघा, व्यवस्थित बघा.
व्यवस्थित इकडे लक्ष द्या.
हा, इडे इडे कमरेला द्या, कमरेला.
हे असं असं करायचं.
हा हा, पेशंट इकडे आहे, इंजेक्शन मला दिलं.
हा, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून हात आटकून गेलाय.
हा.
काय नाही, काय नाही, निघून जाईल, निघून जाईल.
संगीत.